हाय फ्रेंड्स, माझं नाव शैलेश काळे आहे. तर आम्ही आमच्या मूळगावी Makni येथे जात आहोत. Makni माझ्या मामाचे गाव आहे. आणि आता सध्या आम्ही इथून वीस किलोमीटर आलो आहोत, पस्तीस किलोमीटर इथून बाकी आहे. तरी माझा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सपोर्ट करा आणि व्लॉग एन्जॉय करा. तर मी आणि माझा भाऊ निघालो आहोत Makniला. तर हा बघा माझा. तर एक्सप्लोअर करा, एन्जॉय करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत Makni गावच्या यात्रेमध्ये. चला तर मी तुम्हाला दाखवतो की गावच्या यात्रेचा आनंद काय असतो. पाहत राहा माझ्यासोबत. तर चला तर मग.
Makni या गावची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरली जाते. या यात्रेमध्ये केळीची उलाढाल व विक्री खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. या यात्रेमध्ये तमाशे, ब्रेकडान्स, मोठी मोठी रथपाळणे येथे येतात आणि लोक त्यांचा पुरेपूर आनंद. आमच्या गावातील यात्रेची सुरुवात ही काल्यापासूनच केली जाते. खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आणखीनही चालतच आहे. हा काला झाल्यानंतरच यात्रेला प्रारंभ होतो. आता आम्ही बसलो आहोत ब्रेकडान्समध्ये. तर पाहत राहा की कशी मजा येते, पाहत राहा मग. आमच्या गावामध्ये यात्रेच्या निमित्ताने ऑर्केस्ट्राचे आयोजन केले जाते आणि सर्व लोके खूप भरभरून प्रतिसाद देतात आणि आनंद घेतात. पाहत राहा तुम्ही पण.
मुंबईवाली, माझं नाव चमेली.